Nashik Gangapur road three B H केचा प्रशस्त flat, पार्किंग प्लस फोर फ्लोअरची बिल्डिंग. flat हा सेकंड फ्लोअरवर आहे. एका फ्लोअरवर तीन फ्लॅट्स आहेत. Lift with battery backup, allotted car parking. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, हॉलला अटॅच्ड रोड फ्रंट बाल्कनी. फ्लॅटचा बिल्टअप एरिया तेराशे अठ्ठावीस स्क्वेअर फीट. हे दोन हजार दहाचे कन्स्ट्रक्शन आहे. पहिला बेडरूम, भरपूर प्रकाश व खेळती हवा. Attached western washroom, kitchen, L shape kitchen ओटा with kitchen trolleys, dining space. दुसरा बेडरूम, अटॅच्ड वेस्टर्न वॉशरूम. हा सेमी फर्निश्ड flat आहे.
तिसरा बेडरूम, अटॅच्ड इंडियन वॉशरूम. vastushastra नुसार flat ची रचना. flat ची ऑफर फर्निचरसह सदुसष्ट लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, nine eight triple two six three seven double four.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.